नमस्कार. आज आपण भगवद्गीतेतील एका विशेष क्षणावर बोलणार आहोत.
नमस्कार.
adhyay 1 shlok 19. आपल्याकडे जी माहिती आहे ती गीता कौरव हृदयांचा थरकाप या अभ्यासावर आधारित आहे.
हो.
कुरुक्षेत्रावर युद्ध सुरू व्हायच्या अगदी आधी पांडवांनी शंख फुंकले, तर त्या आवाजाचा काय परिणाम झाला हे आज आपण जरा सविस्तर बघूया.
अगदी खूप महत्वाचा क्षण आहे तो.
तर हा श्लोक काय सांगतो? त्याचा अर्थ असा आहे की तो शंखांचा आवाज इतका प्रचंड आणि भयंकर होता म्हणे की त्याने धृतराष्ट्राच्या मुलांची म्हणजे कौरवांची हृदय विदीर्ण केली.
हो, व्यदारयत हा शब्द वापरलाय तिथे, म्हणजे अक्षरशः फाडून टाकली.
बरोबर. आणि त्या आवाजाने आकाश आणि पृथ्वी दोन्ही दुमदुमून गेली असं म्हटलंय. म्हणजे केवळ आवाजाने इतकं कसं काय होऊ शकतं? काय वाटतं, आपल्या स्रोतात काय म्हटलंय याबद्दल?
हा प्रश्न अगदी योग्य आहे, कारण बघा, हा फक्त कानांवर पडणारा आवाज नव्हता. आपला जो स्रोत आहे, गीता कौरव हृदयांचा थरकाप, तो सांगतो की यात अनेक गोष्टी होत्या. पहिली गोष्ट म्हणजे हा काही एका माणसाचा आवाज नव्हता. पांडवांचे मुख्य योद्धे होते ना, त्या सगळ्यांनी मिळून एकाच वेळी शंखनाद केला होता.
अच्छा, म्हणजे ती एक एकत्रित शक्ती होती.
अगदी. ही त्यांच्या एकीची, त्यांच्या निश्चयाची आणि हो, त्यांच्या आत्मविश्वासाची एक जबरदस्त घोषणा होती.
म्हणजे आपण असं म्हणू शकतो का की हे एक प्रकारचं मानसशास्त्रीय युद्ध सुरू झाल्याचं पहिलं चिन्ह होतं आवाजातून?
अगदी तसंच, एकदम बरोबर. आणि स्रोतात ना ह्या हृदय आणि व्यदार्यत शब्दांवर खूप जोर दिलाय.
हो, तुम्ही मगाशी म्हणालात तसं.
व्यदार्यत म्हणजे फक्त हादरवलं नाही, त्याचा अर्थ आहे विदीर्ण केलं, फाडून टाकलं. हे शब्द सांगतात की कौरवांच्या मनावर किती खोल आघात झाला होता.
बापरे, म्हणजे केवळ भीती नाही?
नाही, भीती नाही, दहशत. त्यांच्या मनात एक प्रकारची दहशतच निर्माण झाली. हा आवाज म्हणजे शत्रूचा आवाज नव्हता फक्त, तर तो जणू काही, काय म्हणतात त्याला, नियतीचा आवाज होता त्यांच्यासाठी.
नियतीचा म्हणजे कसा?
म्हणजे जो त्यांच्या पराभवाची जणू काही आगाऊ घोषणाच करत होता.
अच्छा.
आणि ते जे म्हटले की आकाश आणि पृथ्वी दुमदुमली, त्याचं काय, ते फक्त अलंकारिक वर्णन आहे का, की त्याचा काही वेगळा अर्थ आहे?
नाही, स्रोत म्हणतो की ते केवळ अलंकारिक नाहीये. आकाश आणि पृथ्वी दुमदुमली याचा अर्थ त्या आवाजाची व्याप्ती किती होती आणि त्याचा प्रभाव किती मोठा होता हे दाखवण्यासाठी आहे. जणू काही असं वाटत होतं की सगळी सृष्टीच पांडवांच्या बाजूने उभी आहे, त्यांना साथ देत आहे.
ओके.
त्यामुळे कौरवांच्या मनात जी भीती आली ना, ती फक्त पांडवांच्या सैन्याची नव्हती, तर त्यांच्या बाजूने जो धर्म होता, जी नैतिकता होती आणि कदाचित जी दैवी शक्ती होती त्याचीही ती भीती होती, असं विश्लेषण आपल्याला मिळतं.
म्हणजे त्या आवाजाने जणू काही तिथलं सगळं वातावरणच बदलून टाकलं.
अगदी. एक मानसिक संतुलनच बिघडवून टाकलं कौरवांचं. याचा अर्थ असा होतो की प्रत्यक्ष लढाई सुरू व्हायच्या आधीच फक्त एका आवाजाने पांडवांनी एक मोठा मानसिक विजय मिळवला होता.
कौरवांचं मनोधैर्य तेव्हाच खच्ची झालं होतं. हे किती म्हणजे रोचक आहे.
निश्चितच आवाजाचं सामर्थ्य इतकं असू शकतं.
खरंय.
आणि हेच आपल्या स्रोतामध्ये पण अधोरेखित केलंय. बघा, कौरवांनी पण आधी शंख वाजवले होते.
हो, आधीच्या श्लोकांमध्ये त्याचा उल्लेख आहे.
बरोबर. पण त्यांच्या आवाजाने असा काही परिणाम झाला असं वर्णन कुठे नाहीये. पण पांडवांच्या शंखनादात काय होतं? त्यांचा तो आत्मविश्वास, 12 वर्षांचा वनवास, तो अपमान सहन केल्यानंतरचा जो एक संताप असतो आणि न्यायासाठी लढायची जी एक तळमळ असते, सगळ्या भावना एकत्र आल्या होत्या.
हो.
त्या सगळ्या भावना त्या आवाजात एकवटल्या होत्या. त्यामुळे तो फक्त आवाज नव्हता, ती एक भावनिक आणि मानसिक ऊर्जा होती जिने थेट कौरवांच्या आत्म्यावरच हल्ला केला.
म्हणजे हा क्षण दाखवून देतो की युद्ध जिंकण्यासाठी फक्त शस्त्र पुरेशी नाहीत.
अजिबात नाहीत. मनोधैर्य आणि तुमची नैतिक बाजू किती भक्कम आहे हे खूप महत्वाचं ठरतं.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? हा जो 19वा श्लोक आहे, हा फक्त कुरुक्षेत्रावर घडलेल्या एका घटनेबद्दल नाही सांगत आपल्याला.
नाही, त्याहून बरंच काही आहे यात.
हो, तर तो ध्वनीचं मानसशास्त्राशी असलेलं नातं उलगडतो. आत्मविश्वास किती महत्वाचा आहे हे सांगतो आणि काय म्हणतात त्याला, प्रतिकात्मक कृतींची ताकद किती असू शकते हे दाखवून देतो.
अगदी. एका आवाजाने युद्धाचं पारडं मानसिक पातळीवर कसं फिरवलं जाऊ शकतं याचं हे उत्तम उदाहरण आहे.
खरंय. जाता जाता एक विचार येतो मनात. आजच्या जगात सुद्धा आपल्या समाजात, राजकारणात अशा कोणत्या गोष्टी असतील, कोणत्या कृती, घोषणा किंवा अगदी आवाज असतील,
प्रतिकात्मक.
हो, ज्या प्रत्यक्ष कृती इतकाच किंवा कधीकधी त्याहूनही जास्त परिणाम साधू शकतात, यावर विचार करा नक्कीच वाव आहे.
नक्कीच. विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.